ए, रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं. रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं.
मोठ्याने म्हणा ना सगळे.
रस्त्याच्या कडानी चालायचं बाबा, रस्त्याच्या कडानी चालायचं. रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहावे. हा? रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहावे. अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहावे.
ऍक्शन मध्ये पाहिजे हो, ऍक्शन मध्ये.
ते करणार ना.
हम्म.
उजवं डाव करत करत घरी आपल्या जायचं. ए, रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडने चालायचं.
अरे उड्या मारीत उड्या मारीत घरी कसं जाताना कसं?
रस्त्याच्या कडाने चालायचं.
हा, जरा तुम्ही अंग मोकळं करा सर.
कडाने चालायचं. रस्त्याच्या कडाने चालायचं.
हा, हे राईट, आता राईट आले.
चालायचं.
हा.
यार, रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
सर जसं करते तसं.
टाळ्या वाजव ना, टाळ्या वाजव ना तुला.
झोपायला कटाळा.